नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
ॲट्रॉसिटी गुन्ह्यातून सबळ पुराव्याअभावी हलकर्णी येथील दौलत सहकारी साखर कारखाना चालवायला घेतलेल्या अथर्व इंटरट्रेड कंपनीचे चेअरमन मानसिंग खोराटे व संचालक पृथ्वीराज खोराटे यांची निर्दोष मुक्तता झाली. एक वर्षाच्या आत हा दावा निकाली निघाल्याची माहिती ॲडव्होकेट BK Desai यांनी मंगळवारी दिली. दिनांक 19 ऑक्टोबर 2022 रोजी दौलत अथर्व साखर कारखाना साईटवर मानसिंग खोराटे गळीत हंगाम पूर्व तयारी पाहणी करताना फिर्यादी गणपत खेमाना कांबळे, राहणार कोरज, तालुका चंदगड याने चेअरमन खोराटे यांना बदली करण्यावर विचारणा केली. त्यावर खोराटे यांनी बदली ठिकाणी जावे लागेल, नसल्यास गेट बाहेर निघून जाण्यास सांगितले. त्याचा राग मनात धरून फिर्यादी कांबळे याने जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याची तक्रार चंदगड पोलिसात केली होती. त्यावरून चेअरमन मानसिंग खोराटे व संचालक पृथ्वीराज खोराटे यांच्याविरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या प्रकरणी गडहिंग्लज कोर्टासमोर हे प्रकरण आले असता सत्र न्यायाधीश ओमकार देशमुख यांनी त्यांची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट BK Desai यांनी काम पाहिले.